तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोपरगाव तालुका ना, तालुका कोणता आहे तो? नाही नाही रस्ता घेऊ ना थोडा अर्धा किलोमीटर पायी पायी जायचे. दगडाचा रस्ता तुम्ही बघू शकतात. गोनस जातीला साप आहे. काल रात्रीपासून आपल्याला फोन येतोय. तर तुमचं नाव काय सांगितलं माऊली?
अनिल वायंदेशकर.
अनिल वांदेशकर.
वायंदेशकर.
कासली गावाला आलेलो आहे आपण आणि गावापासून चांगलं आहे रस्ता तर तुम्ही बघू शकता दगडाचा, गाडी काही जाणार नाही. तर व्हिडिओ तुम्ही बघा. गोनस आहे तिथं घराच्या पाठीमागच. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रबोधनच करत असतो. ते काल रात्रीपासून आपल्याला फोन करतात. एकदम खतरनाक रस्ता आहे. गाडी तिकडे वस्तीवर लावलेली आहे. अर्धा किलोमीटर पायी पायी जायचं आपल्याला. तर मित्रांनो फायनली अर्धा किलोमीटर आपण दगडाचा रस्ता चलत चलत आले माऊलींबरोबर. मग आहे माझ्यासोबत आज माझा भाऊ लहाना. त्यांची तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळं सोबतीला गाडी चालवायला पावसामध्ये. त्या ताई फोन करत होत्या आपल्याला कालपासून. त्यांनी सकाळपासून सकाळी सातलाच फोन केलेला आहे. अय भाऊ
हा ना, मग भीती वाटती ना, काय करा.
इकडंच आणू त्याला सापाला आपण, इकडंच आणू उचलून. मग पिशवी आणि ते हुक राहू दे, पिशवी ठेवून दे हुक घे फक्त आपल्यासोबत.
बरणी द्या एखादी.
येतेस का?
शेतकरी आपण बांधवांना सांगत असतो, काम करताना काळजीपूर्वक काम करा.
कुठं आहे रे?
दिसला मित्रांनो, त्या तिथं घोणस जातीतला लक्षात पण येणार नाही. झुम कर मला. घोणस बसलेला आहे तिथं, एकदम बेटामध्ये बसलेला आहे. कालपासून सापावर लक्ष ठेवून बसलेले ते. तर आपण योग्य आपले साहित्य पण आलेलं आहे सेफ्टी. आणि गिन्नी गवत आहे, शेतकरी बांधव आहे, गाय गायांचा चारा आहे हा गिन्नी गवताचा. हाय आहे तिथंच बसलेलं आहे ते. त्याला आणू आता मोकळ्यामध्ये, थांबा.
बाजूला वा, देव वाटत.
मित्रांनो बिग साईज आहे चांगली.
कुठं ठेवलं
घोणस त्याला चावायला ज्यावेळेस तो आक्रमण करतो तो स्वतःच्या त्याला चावलेला आहे बघा, स्वतःहून तो त्याच्या जीवाला चावलेला आहे.
हा काय
चावला तो त्याला.
त्याची त्यालाच काय हे बाजूला लय मोठे बाई ती.
हे चिमटा घ्या तिकडे. मित्रांनो बघू शकता घोणस आहे, प्रेग्नेंट आहे ती. चिमटा घ्या तिकडं.
प्रेग्नेंट.
ज्यावेळेस साप हा चिडतो कुकरचा शिट्टीसारखा आवाज करत असतो.
चिट्टी सारखा ना. ये ये घेऊ देऊ का?
थांबा राहू तिकडे.
तिकडे तिकडे घ्या. हो, त्याला आपण अडचणीतून काढत होतो, तो त्याच्या शरीरालाच शरीराला चावून घेतो.
हो बाई, केवढं आहे.
हम्म कुत्र्याला लांब करा फक्त.
अरे you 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 कुत्रा.
कुत्र्याला कुत्रा अरे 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 बरं ठेवा, उभी ठेवा फक्त उभी.
बरणी दे ना. ते का काका त्या कुत्र्याला धरा हो.
ते कुत्र्याला पण उचका तुम्ही.
ते हालतच नव्हतं ना बाई ते आठ दिवसापासून. ते म्हणते त्याचं त्याला दशे
मित्रांनो सुखरूप रीतीने आपण त्याला पकड पकडलेला आहे. तर काय वेळा त्याच्या परिणामाच्या दिशेने आपण सोडून देऊ. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवाला एक सांगत असतो, शेतीमध्ये काम करताना थोडं काळजीपूर्वक ते भाऊन त्यांनी पाहिलं होतं गिन्नी गवतामध्ये जे गायांसाठी चारा असतो तर साप <clears throat> तिथं काय येतो शेतीमध्ये का उंदरं वगैरे असते, ते उंदरं खाण्यासाठी येत असतो आणि ते न कळत तिथं आपण ज्यावेळेस गिन्नी गवत वगैरे तोडायला जातो त्यावेळेस तो आपल्याला सर्पदंश होतो. मग तर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मार्फत आपण सांगत असतो, काळजी घ्या काम करताना. पावसाळ्याच्या दिवसात, या पावसाळ्याच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात बाहेर निघत असतात.
हात धुवा. हात पाय काय किती भारी.
घोणस आहे ते.
बोनस म्हणजे ती
हा सगळ्यात सगळ्यात विषारी.
आणि ते त्याचं आहे भाऊ.
काय ते?